Rahasyakatha.
नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. असं म्हणतात की आपल्याभोवती सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या शक्ती असतात. असं मानलं जातं की कधीकधी आपल्याकडून घडलेल्या काही कृती नकारात्मक शक्तींना आपल्याकडे आकर्षित करतात. आजची ही स्टोरी सॅम नावाच्या तरुण मुलासोबत घडलेल्या घटनेवर आधारित आहे. अठरा वर्षाच्या सॅमचे आईवडील काही दिवसासाठी आउट ऑफ सिटी गेले होते. सॅम कॉलेजला जायचा आणि घरात कामवाली जेवण करून निघून जायची. घरी आल्यावर सॅम जेवून झोपायचा. एक दिवस त्याला त्याच्या मित्रांकडून Kamla horror गेमबद्दल कळालं. हा गेम खूप थ्रिलर आणि creepy असल्याने हा गेम व्हायरल झाला होता आणि यामुळे त्याने हा गेम मध्यरात्री खेळायचं ठरवलं आणि त्या रात्री बरोबर साडे अकरा वाजता त्याने हा गेम खेळायला सुरुवात केली. Kamla गेमची थोडक्यात स्टोरी अशी आहे की Kamla नावाची एक मुलगी, तिचं अरेंज मॅरेज होतं आणि ती आपल्या सासरी जाते, पण तिच्या नशिबात काहीतरी वेगळं लिहिलं होतं. एकदा कमलाला एका दुष्ट आत्म्याने झपाटलं आणि यानंतर तिचं वागणं बोलणं सर्व काही बदललं. ती नरभक्षी बनली. यामुळे तिच्या सासरच्यांनी तिची भूतबाधा दूर करायला अशा तांत्रिकाला शोधू लागले की जो पूजापाठ करून कमलाला त्या दुष्टशक्तीपासून कायमची मुक्ती मिळवून देईल. बेसिकली या गेममध्ये आपण तांत्रिकाच्या रोलमध्ये असतो आणि आपल्याला या गेममध्ये घरातील वेगवेगळ्या भागात ठेवलेले पूजेचे साहित्य अंगणातील यज्ञासमोर आणून ठेवायचे असतात आणि या दरम्यान Kamla आपल्यावर अटॅक करून आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करते. पण जर आपण तिच्यापासून लपून स्वतःला वाचवून पूजेचे सर्व साहित्य अंगणातील यज्ञासमोर आणून ठेवले तर मग पूजा सफल होऊन Kamla भूतापासून मुक्त होते. असं काहीसं हा गेम आहे. गेम खेळताना यातील बॅकग्राऊंड इफेक्ट मनावर खोल भीती निर्माण करतात. यामुळे खेळणाऱ्याला मजा आल्याशिवाय राहत नाही. त्या रात्री सॅमने तो गेम खेळायला सुरू केलं. गेम खेळताना क्षणोक्षणी त्याच्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहत होता. वारंवार खेळण्याच्या नादात खेळता खेळता रात्रीचे दोन कधी वाजले हे त्याला कळालंच नाही. डोळ्यावर झोप येताच मोबाईल बाजूला ठेवून तो बेडवर जाऊन झोपला. काही मिनिटं त्याला शांत झोप लागलीच असेल, पण अचानक त्याला स्वप्नात ते दृश्य दिसू लागलं ज्यात तो कमलापासून वाचण्यासाठी एका कपाटात लपला होता. त्या कपाटाच्या फटीतून तो बाहेर बघत होता. तिथे त्याला भयानक रूप असलेली Kamla त्याला शोधत असताना दिसली.
तो गेम वारंवार खेळल्यामुळे आता त्याला स्वप्नातही तेच दिसत होतं, ज्यामुळे त्याच्या हृदयाची धडधड तीव्र गतीने वाढली होती, इतकी की हृदयाच्या छातीतून बाहेर येईल का काय असं वाटू लागलं. आणि अचानक कमलाने दरवाजा उघडला व त्याच्यावर अटॅक केला. कमलाने अटॅक केल्यावर तो दचकून उठून धापा टाकत बसला. त्याने आसपास पाहिलं तर सर्वत्र अंधार होता आणि तिथे कोणीच नव्हतं. हे फक्त स्वप्न होतं असं म्हणत त्याने सुटकेचा निश्वास सोडला. पण पुढे त्याच्यासोबत जे होणार होतं त्याची त्याला पुसटशीही कल्पना नव्हती. घरात इलेक्ट्रिसिटी खंडित झालेली होती, त्यामुळे मेणबत्ती घेण्यासाठी तो मोबाईलच्या फ्लॅशलाईटच्या उजेडात किचनमध्ये जाऊ लागला. किचनच्या दारावर जाताच त्याची नजर किचनच्या आत एका ठिकाणी स्थिर झाली आणि त्याच्या अंगावर काटे उभे राहिले, कारण त्याने समोर पाहिलं की त्याच्याकडे पाठ केलेली साडी नेसलेली एक बाई त्याच्या समोर उभी होती. ती गुरगुरत बंगाली भाषेत काहीतरी बोलत होती, पण ती काय बोलते हे सॅमला कळत नव्हतं. अचानक त्या बाईने एका झटक्यात मागे वळून पाहिलं आणि सॅमकडे बघून गुरगुरत बोलली,
আমি তোমার রক্তপান করতে চাই।
त्या बाईच्या कपाळावर कुंकू पुसलेला होता. डोळ्याभोवती गर्द काळी वर्तुळे आलेली होती. तिचे डोळे पूर्णतः पांढरे पडले होते. तिच्या गालावर खोल जखमा होत्या. तिच्या होटांना व अंगावर सर्वत्र रक्त लागलेलं होतं. त्याच्यासमोर उभी असलेली ती स्त्री Kamla होती. तिचं ते भयानक रूप पाहून भीतीने काही क्षणासाठी सॅम जणू स्तब्ध झाला होता. मला तुझं रक्त पियायचं आहे असं बोलताच ती सॅमच्या दिशेने सॅमला पकडायला पळू लागली, ज्यामुळे घाबरलेल्या सॅमने किचनचा दरवाजा बंद केला आणि तो बेडरूममध्ये पळाला. बेडरूममध्ये जाताच त्याने दरवाजा लावून घेतला आणि रडत त्याने मोबाईलवर सिक्युरिटीला कॉल लावला, पण सिक्युरिटी कॉल उचलायचं नावच घेत नव्हता. इतक्यात बेडरूमच्या दरवाजावर जोरजोरात थाप बसू लागली. किचनमधून सुटून Kamla आता बेडरूमजवळ आली होती आणि ती दरवाजाच्या पलीकडून गुरगुरत रागात
दरवाजा खोल.
असं बोलून दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करू लागली. कोणत्याही क्षणी दरवाजा तुटून ती आत येऊ शकते हे सॅमला कळत होतं. त्यामुळे भेदरलेल्या सॅमला काहीच सुचत नव्हतं. घाबरलेला सॅम बेडच्या खाली जाऊन लपला. काही धक्क्यात दरवाजाची कडी तुटली आणि ती आत आली व ती बेडरूममध्ये त्याला सर्वत्र शोधू लागली.
सॅम, कुठे लपलास? बाहेर
असं बोलत ती बेडजवळ आली आणि थांबली. बेडखाली लपलेल्या सॅमला बेडजवळ आलेल्या कमलाचे पाय जमिनीपासून थोडे वर तरंगताना दिसले. संपलं सगळं असा विचार करून घामाघूम झालेला सॅम गॉडजवळ प्रार्थना करू लागला, पण त्याचा त्याला काहीच फायदा होणार नव्हता. इतक्यात Kamla एकाएकी खाली वाकली आणि कमलाचा चेहरा पाहताच सॅम जोरात भीतीने किंचाळला. कमलाने सॅमचा पाय पकडून त्याला बाहेर ओढलं आणि ती त्याच्या शरीरात आरपार झाली. यानंतर सॅम तिथेच बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी कामवाली घरी आल्यावर तिला सॅम बेडरूममध्ये बेशुद्ध अवस्थेत दिसला. सॅमला ताप भरला होता. तिने डॉक्टरला बोलावलं आणि त्यांचा चेकअप करून घेतला. सॅमचे आईवडील घरी आले. या दिवसानंतर सॅम हा दिवसेंदिवस अतिशय कमजोर होत गेला. त्याच्या डोळ्याभोवती काळे गर्द वर्तुळे आली होती. त्याच्या शरीरातील रक्त टप्प्याटप्प्याने कमी होत गेलं आणि शरीराने मजबूत असणारा सॅम काही दिवसात सुकलेल्या लाकडासारखा बारीक झाला होता. तो एकाच ठिकाणी तासनतास बघत राहायचा. डॉक्टरांना त्याच्या आजाराचे कारण समजत नव्हते. डॉक्टरांनी त्याच्या आजाराचे कारण मानसिक आहे असं सांगितलं. एक रात्री सॅमच्या आईने जे पाहिलं ते पाहून ती जागेवरच बेशुद्ध पडली, कारण तिने पाहिलं की सॅम हा बाल्कनीमध्ये एका मांजरीला फाडून अधाशाप्रमाणे तिचा मांस खात होता. दिवसेंदिवस त्याची प्रकृती इतकी गंभीर होत गेली की डॉक्टर ते प्रिस्टपर्यंत सर्व प्रयोग करून झाले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. एक रात्र तो किचनमध्ये गेला आणि जोरजोरात बंगाली भाषेत ओरडत काहीतरी बोलू लागला व त्याने स्टँडला लावलेला सुरा हातात घेऊन आपल्या पोटात पन्नास साठ वेळा खुपसला. त्यामुळे जमिनीवर सर्व ठिकाणी रक्तच रक्त पसरलेलं होतं आणि त्याचं आतडं पोटातून बाहेर येऊन जमिनीच्या दिशेने लोंबत होता. व इतकं होऊनही तो तिथेच थांबला नाही. तो स्वतःचा आतडं आपल्या हातात धरून आपल्या दाताने तोडू लागला. डॉक्टर लोकांसाठी सॅम एक मानसिक रुग्ण होता, ज्याच्या मेंदूवरती गेमचा प्रभाव पडला होता आणि यामुळे त्याला गेममधील सर्व दृश्य प्रत्यक्ष दिसत होतं असं डॉक्टरांचं मत होतं. पण प्रिस्टच्या म्हणण्यानुसार मध्यरात्री भूतांवर आधारित गेम खेळल्यामुळे त्यावेळी तिथे आसपास असणाऱ्या एखाद्या नकारात्मक शक्तीने सॅमच्या शरीरावर ताबा मिळवला आणि यामुळे सॅमचा असा दुर्दैवी शेवट झाला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सॅमच्या मृत्यूमागे नकारात्मक शक्तीचा हात होता का की नाही, हे नक्कीच कमेंट करा. आणि आपल्याला आमची आजची स्टोरी आवडली असल्यास आपल्या Rahasyakatha मराठी यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.